हातकणंगले तालुक्यातील वाठार येथील शरण्या अर्बन मल्टीपर्पज निधी बँक लिमिटेड आणि शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन यांच्या वतीने आज दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी वाठार येथे संस्थेच्या ऑफिसमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी संस्थेच्या वतीने लवकरात लवकर संस्थेच्या सभासदांना कर्ज वाटप करण्यात येणार असल्याचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण प्रकाश भोसले तसेच संस्थेच्या सर्वेसर्वा व्यवस्थापिका प्रज्ञा प्रवीण भोसले यांनी स्पष्ट केलंय. गेल्या काही वर्षापासून शरण्या निधी अर्बन बँकेच्या वतीने गरीब व गरजू लोकांना आर्थिक सहाय्य व्हावं, त्यांचे दैनंदिन जीवन सुरळीत व्हावे यासाठी निधी बँकेच्या माध्यमातून कर्ज मंजूर करून देण्याचा प्रयत्न सुरू होता. त्या प्रयत्नांना अखेर यश आलेलं असून आज पत्रकार परिषदेमध्ये संस्थेच्या व्यवस्थापिका प्रज्ञा भोसले यांनी लवकरात लवकर संस्थेच्या सभासदांना कर्ज वाटप करण्यात येईल असा खुलासा केला. याप्रसंगी संस्थेचे chairman Suresh Patil, vice chairman Subhash Lokhande, vice chairman Mainuddin Patel, secretary Asma Mulla, संचालक मंडळामध्ये राणी गावडे, नम्रता लोहार, राणी भोसले, जयसिंग लोखंडे, राजेंद्र चव्हाण, माया घोरपडे, रुक्मिणी लोहार, रणजित माने त्याचबरोबर अन्य पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन व शरण्या मल्टीपर्पज निधी बँक या संस्थेचा चेअरमन या नात्याने आज रोजी तुम्हा सर्वांना एक आनंदाची बातमी मी या ठिकाणी देत आहे की आमच्या संस्थेतर्फे जे कर्ज वाटपाचे जे नियोजन होते ते प्रज्ञा भोसलेंनी अत्यंत बारकाईने सर्व लक्ष घालून सुरुवात केलेली आहे. तरी सर्वांना लोन वाटप हे सुरळीत पद्धतीनं केले जाईल आणि या दोन वर्षात संस्थेच्या संस्था संस्थापकांनी तसेच संचालक मंडळ व सभासद वर्ग यांचे जे सहकार्य लाभलेलं आहे हे पुढील काळात अशाच पद्धतीनं ला लाभू दे ही सदिच्छा व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आत्मनिर्भर फाउंडेशन व शरण्या अर्बन मल्टीपर्पज निधी बँक यांच्या सर्वोसर्वी आमच्या प्रज्ञा भोसले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या बँकेची व फाउंडेशनची सुरुवात दोन वर्षापासून सुरू झालेली आहे आणि या माध्यमातून आज या ठिकाणी सभासदांना कर्ज वाटप हे केलं जाते आणि सभासदांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी छोटी मोठी कर्ज या ठिकाणी दिली जातात. तर या माध्यमातून बऱ्याच लोकांचे संसार सुखी आणि संपन्न झालेले आहेत आणि अशाच प्रकारचे इथून पुढंसुद्धा आमच्या मॅडम कार्य करत राहणार आहेत. त्यांच्या कार्याला आमचा सर्व संचालक बॉडी व इतर सर्व सभासदांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी अशीच चांगली कामं करावीत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शरण्या आत्मनिर्भर फाउंडेशन व शरण्या आत्मनिर्भर बँक या वतीने मी रणवीर मुबारक पटेल, व्हाईस चेअरमन या नात्याने सभासदांना, सर्व सभासदांना एक दोन दिवसात वाटप चालू करत आहे. सगळ्यांचं वाटप होईल अशा आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करू.